वळूयात पुढच्या बातमीकडे. कर्जमाफीचा मुहूर्त काढायला बामणाची वाट पाहत आहात का? तुम्हाला मिळत नसेल तर युपी मधून एखादा बामण आणून देतो, पण शेतकऱ्यांची लगेच कर्जमाफी करा, अशा शब्दामध्ये प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंवर टीका केली आहे. काल रात्री सांगोल्यामधल्या घेरडी इथे शेतकऱ्यांचा आसूड मेळावा घेण्यात आलेला होता आणि त्यावेळी कडू बोलत होते. आजवर इतका लबाड मुख्यमंत्री देशानं पाहिलेला नाहीये, एवढे लबाड देवाभाऊ बोलतात असं बच्चू कडू म्हणाले. सोयाबीन खरेदीचा प्रस्ताव केंद्राला पाठवल्याचं ते सांगतात, नंतर मोदींना कधी जाग यायची आणि कधी सोयाबीन खरेदी व्हायची अशा शब्दामध्ये कडू यांनी निशाणा साधलाय. यानंतर आपण थेट जाणार आहोत फलटणला, कारण फलटणमध्ये विविध विकास कामांचं भूमिपूजन आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होत आहे आणि या